नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Arts आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण नाचणीचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे ते पाहूया. तर कढई गरम करून याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला एक चमचाभर तूप टाकायचं आहे आणि ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. तर काजू आणि बदाम घेतलेले आहेत, तर एक मूठ काजू आणि एक मूठ बदाम. काजू बदाम आपल्या आवडीनुसार घ्या आणि चांगले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर काढून घ्यायचे आहेत आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत बारीक. आता ह्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आता पीठ भाजून घ्यायचं आहे. तर नाचणीचं पीठ मी अर्धा किलो घेतलेलं आहे आणि बारीक दळलेलं पीठ घ्यायचं आणि चाळून घ्यायचं आणि हे पीठ आता आपल्याला या कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर भाजताना थोडासा वेळ लागतो, साधारणतः अर्धा तास लागतो भाजायला आणि थोडं थोडं तूप टाकूनच भाजायचं आहे, एकदम तूप टाकायचं नाही आहे. ते बघा, आणखीन मी 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप फक्त जास्त घालायचं नाही, जसं लागेल तसंच घालायचं आहे. किती तूप लागले ते मी शेवटी तुम्हाला सांगते. हे बघा, अजून थोडं कोरडं दिसतंय, त्याच्यात तूप टाकून घ्यायचं आहे. तर आणखीन मी 2 चमचे तूप घेतले. टोटल मी 6 चमचे तूप घेतलेलं आहे आणि साधारणतः 225 ग्राम तूप लागलेलं आहे याला. आता आपल्याला जरी सुकं दिसत असेल ना मिश्रण, तरी पण तूप घालायचं नाही आहे, कारण जसं जसं तुम्ही भाजत राहाल ना तर ते हलकं हलकं होत जाणार. थोडंसं जड लागेल सुरुवातीला, नंतर हलकं होतं आणि नंतर भाजून झाल्यावर परत थोडंसं हाताला जड लागेल पीठ, म्हणजे ते तूप आहे ना ते सुटत जातं. हे बघा आता, आणि चांगलं खरपूस सुगंध येईपर्यंत भाजायचं आहे. याच्यात कळणार नाही आपल्याला कलर चेंज झालेला, कारण नाचणीचा कलर लाल असतो. तर आपलं पीठ आता भाजून झालेलं, आता थंड करून घ्यायचं आहे. 200 ग्राम मी खडीसाखर घेतली आणि ती फोडून घ्यायची आणि मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. आणि खडीसाखरेच्या ऐवजी तुम्ही साखरही वापरू शकता, पण खडीसाखर घशासाठी एकदम चांगली असते, म्हणून शक्यतो खडीसाखर वापरा. आणि लहान मुलं असतात ना ते पण आवडीने खातात, तर त्यांच्यासाठी खडीसाखर एकदम चांगली आहे. हे बघा, आपलं मिश्रण आता थंड झाले, तर किती थंड झालेलं आहे तर हाताला हलकंसं गरम लागतं, एवढं थंड करून घ्यायचं आहे. आता चांगलं मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला बाकीचं साहित्य टाकून घ्यायचं आहे. तर जे काजू बदाम आपण बारीक केलेले आहे ते पण याच्यात टाकून घ्यायचे आणि एकदम बारीक करायचे ते पण काजू बदाम. त्याच्यानंतर खडी साखर टाकायची आहे, तर थोडी थोडी करून टाकायची आणि चांगलं मिक्स करायचं हाताने, सगळं एकदम टाकायचं नाही आहे. तर अर्धा किलो पिठासाठी 200 ग्राम खडी साखर एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा वेलची पावडर आणि सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
तुपाची पण गरज लागत नाही. जर तुम्हाला असं वाटलं की लाडू वळत नाही आहे त्यावेळेला थोडंसं तूप, एक चमचाभर तूप हलकंसं गरम करून याच्यामध्ये टाका. मी मेजरमेंट दिले त्या पद्धतीने जर तुम्ही बनवलं ना तर अजिबात तुपाची गरज लागणार नाही. हे बघा आता लाडू वळून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित लाडू वळले जातात आणि साईज छोटी ठेवायची आहे लाडूची, खूप जास्त हे लाडू मोठे करायचे नाहीत, अगदी छोटे छोटे करायचे आहेत. पटापट वळले जातात. तर ह्या पद्धतीने लाडू वळून घ्यायचे आहेत. छोटे लाडू बनवले ना म्हणजे लहान मुलांना दिले की तेवढा लाडू बरोबर संपवतात ते. तर तुम्ही असे नाचणीचे पौष्टिक लाडू बनवले नसतील तर बनवून बघा, खायला पण खूप छान लागतात आणि हाडांसाठी पण चांगले आहेत. तर आपले अर्धा किलोमध्ये 36 लाडू बनवून झालेले आहेत छोट्या साईजचे. तर तुम्ही पण असे नाचणीचे पौष्टिक लाडू बनवा, खा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा लाडू कसे बनले होते ते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.